नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. चंद्रपूर जिल्ह्यातील वरोरा शहरात राष्ट्रीय नृत्य स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं असून भारतातील बहुसंख्य स्पर्धक या नृत्य स्पर्धेसाठी वरोरा शहरात दाखल झालेत. या नृत्य स्पर्धेसाठी TV stars Warora शहरात येत असून हा कार्यक्रम पाहण्यासाठी प्रेक्षकांनी मोठी गर्दी केली आहे. लहान मुलांपासून ते वयोवृद्ध व्यक्तींपर्यंत सर्वांमध्येच या स्पर्धेसाठीची उत्सुकता निर्माण झाली असून 15, 16 व 17 डिसेंबर रोजी अलिशान मैदानात राष्ट्रीय नृत्य स्पर्धा सुरू झाली आहे. संपूर्ण देशभरातून असंख्य स्पर्धक वरोरा शहरात दाखल झाले असून तरुणाईमध्ये जोश भरणारी अशी ही राष्ट्रीय नृत्य स्पर्धा असणार आहे.
हे घेण्यासाठी आमचं तात्पर्य हे होतं सर की एक छोट्याशा गावात एक प्लॅटफॉर्म नाही मिळत होतं, विदर्भातले मुलं पुढे जात नव्हते, म्हणून आमची ही इच्छा होती का बा एक मोठा स्टेज, एक मोठा लेवल प्लॅटफॉर्म मिळाला पाहिजे स्टुडंट्सला, जेणेकरून ते त्यांच्या स्किल्स मोठ्या लेवलवर प्रेझेंट झाल्या पाहिजे किंवा शो झाल्या पाहिजे. आपण ह्या लेवलचं नॅशनल लेवल कॉम्पिटिशन ठेवलेलं आहे. याच्यासाठी सर बाहेरच्या वेगळ्या वेगळ्या स्टेट्सनं मुलं आलेले आहे, जसं की कोलकाता, ओरिसा, वेस्ट बेंगॉल, झारखंड, राजस्थान, दिल्ली, गुरगाव, वेस्ट बेंगॉल इथनं आलेले आहे. त्याच्यासाठी आपण सर त्यांना प्रत्येकाला पारितोषिक बक्षिसे पण देणार आहे. त्याच्यासाठी 7.5 लाख रुपयाचे आपण कॅश प्राइजेस पण ठेवलेले आहे आणि त्यांचं मनोबल वाढवण्यासाठी आपण सर त्यांना मोमेंटोज, ट्रॉफीज आणि सर्टिफिकेटनी सन्मानित करणार आहे. आणि एक सुंदर उपक्रम आम्ही सर असा केलेला आहे, आम्ही 3,500 ते 4,000 विद्यार्थ्यांना फ्री तिकीट्स पण वाटलेली आहे, जेणेकरून त्या मुलांना जे आहे ते एंटरटेनमेंटची फॅसिलिटीज पण होईल आणि त्यांना पण एक की डान्स काय असतं बा आपण ते दाखवण्याचं त्यांना एक मोठं प्लॅटफॉर्म इथे तयार केलेलं आहे. म्हणून नॅशनल लेवलचा हा स्टेज हॉटेल ग्रीनवे आणि बाबूलाल आईस्क्रीम यांच्यातर्फे इथे घेण्यात आलेला आहे.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I'm telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.